एक म्हणे, धरण आपल्या उशाला आणि कोरड आपल्या घशाला.
हर घर नल हर घर जल अशा पद्धतीने जलजीवन मिशनचं समर्पक रूप या ठिकाणी आपल्याला पूर्ण देशभरात पाहावयास मिळालं. तर शहापूर तालुक्यामध्ये त्याचं चित्र वेगळंच पाहावयास मिळतं.
त्याचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून पारदर्शक अशी योजना जल जीवन मिशन ही योजना, हर घर जल हर घर नल अशी योजना आणली की ह्या योजनेतून पुढे तीस वर्ष पुन्हा दुसरी योजना करता येणार येणार नाही अशी संकल्पना डोक्यात ठेवून पारदर्शक अशी योजना आणली. पण ह्या योजनेचा शहापूर तालुक्यामध्ये बोजबारा का वाजला, तर त्याला सर्वस्वी जबाबदार बाहुली जी योजना आणली ही मानसिकताच नाही, अधिकाऱ्यांची पण मानसिकता नाही आणि लोकप्रतिनिधींची पण मानसिकता दिसत नाही.
एवढा सगळा भ्रष्टाचार, एवढी सगळी चुकीची ध्येयधोरणं, एवढ्या सगळ्या योजना, शासनाच्या निधीचा अपहार शहापूर तालुक्यात होत असताना अशा योजनेवर कारवाई करण्यासाठी विविध सामाजिक कार्यकर्ते आवाज उठवतात, त्यांचा कुठेतरी आवाज दाबला जातो किंवा वेगवेगळ्या प्रकारची प्रकरणे आपल्याला अधिकाऱ्यांकडून त्यांच्यावर गुन्हे दाखल करणे अशा स्वरूपाचे देखील काही प्रयत्न केले जातात. तर याला नक्की जबाबदार कोण आहे?
उंबरवाडी येथील महिलांनी शहापूरला मंत्री महोदय आलेले, त्या मंत्री महोदयांच्या समोरच हा विषय मांडला होता आणि तो जग जाहीर सगळीकडे पसरला होता. जर महिलांना इतका मोठा सामना करा.